वीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये भाऊशेठ, दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे, पंचवीसशे, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीस बी ए, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बी बी ए बी एल करा, पाचशे, सहाशे रुपये, बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीसशे रुपये, सत्तावीस यल, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, दोन हजार एकवीस, बावीसशे रुपये, बावीसशे, तेवीसशे रुपये, तेवीस बी ए, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये एम, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, पाचशे, सहाशे, सातशे रुपये, आठशे रुपये, एच, अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठराशे रुपये, दोन हजार एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, साडे तेवीसशे रुपये, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार रुपये, एक हजार अकरा, बारा, तेरा.